श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमक बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा सदस्य अध्यक्ष महोदय मी फक्त एक पॉइंटेड प्रश्न माझा फक्त या बाबतीमध्ये आहे ससून म्हटल्यानंतर सर्वसामान्य रुग्ण आम जनतेला माणूस सह्याद्रीची व्हॅली आहे आणि आमच्याकडे जे काही पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे लोक आहेत त्या ग्रामीणच्या लोकांना तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो अनेक वेळा प्रसंग आपल्या आपल्याद्वारे एकच विनंती आहे मंत्री महोदय याच्या बसलेले आहेत पालकमंत्री दादा विशेषत्वाने आरोग्य मंत्री आणि आपण पुण्याच्या जे मंत्रिमंडळ आहे यांचा एक संयुक्त दौरा ससूनला होणार का आणि ससूनचा व्हिजिट झाला तर माझी गॅरंटीड मी तुम्हाला सांगतो अतिशय जबाबदार नाही यातला एकही मंत्री संध्याकाळी येणार नाही त्याच कारण सांगतो परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेतल्या तर एक जॉईंट व्हिजिट व्हावी आणि जॉईंट व्हिजिट मध्ये त्या ठिकाणचे असले जे डीन आहेत ते डीन आणि त्याची सर्व टीम घेऊन आपण आमच्या सर्व आमदारांना बोलवावं आणि सगळी उपाययोजना करावी कारण आरोग्य हेच मंदिर आहे आरोग्यापेक्षा या भारतामध्ये कुठलाही ना समुर अडचण नाही अतिशय आरोग्याने पाहावं अडचणी उपाययोजना आपण केल्यानंतर सर्वसामान्य जनतेच आणि सर्वसामान्य रुग्णाच खूप मोठं पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल एवढंच अध्यक्ष मोदी आपल्या निमित्ताने सांगतो जय शिवराय अध्यक्ष महोदय ससूनच्या बाबतीमध्ये सर्व सदस्यांच्या भावना तशा खूप तीव्र आहेत आणि इथे बसलेल्या बऱ्याचशा आमदारांच्या भागामधनं पण ससूनला रुग्ण येत असतात अध्यक्ष मोदय हो यांची मागणी आहे त्याप्रमाणे हे अधिवेशन संपल्यानंतर ससूनला एक व्हिजिट करून ह्या सगळ्या आमदारांना बोलवून एक मिटिंग घेतली जाईल